नंदुरबार जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, नंदुरबार हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. हा जिल्हा सातपुडा प्रदेशातील एक आदिवासी जिल्हा म्हणूनही ओळखला जातो. नंदुरबार हा जिल्हा भारताच्या मध्य प्रदेश आणि गुजरात या दोन राज्यांच्या सीमेवर वसलेला आहे. या जिल्ह्यामध्ये होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर तापी आणि नर्मदा या दोन नद्या या जिल्ह्यामधून वाहतात. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकापेक्षा एक सरस अशी धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत, ज्यांना पाहण्यासाठी महाराष्ट्रातील बरेच पर्यटक या जिल्ह्याला मोठ्या उत्सुकतेने भेट देत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून नंदुरबार जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळांबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, kalamdev yatra. kalamdev yatra हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. हे ठिकाण नंदुरबार आणि धुळे या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर वसलेले आहे. मार्गशीर्ष महिन्यात पंचमीला काळमदेव महाराजाची यात्रा असते. काळमदेव महाराजाचे देवस्थान हे एका उंच डोंगरावर स्थित आहे. याच डोंगराच्या पायथ्याशी दरवर्षी मोठी यात्रा भरवली जाते. दरवर्षी दोन्ही जिल्ह्यातील भाविक भक्त या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. या मंदिरामध्ये शिऱ्याची कळई म्हणून प्रसाद चढवला जातो. नंबर नऊ, शिरीष कुमार स्मारक. महात्मा गांधी यांनी एकोणीसशे बेचाळीस मध्ये ब्रिटिशांविरुद्ध भारत छोडो आंदोलन सुरू केले होते. त्यामध्ये बऱ्याच थोर व्यक्तींसह लहान मुलांचाही समावेश होता. या चळवळीमध्ये नंदुरबारमधील पंधरा वर्षीय बाल क्रांतिकारक शिरीष कुमार मेहता हा शहीद झाला. शिरीष कुमार मेहता यांच्या स्मारकाला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातून बरेच लोक येत असतात. नंदुरबार बस स्थानकापासून शिरीष कुमार यांचे स्मारक हे साधारणतः एक किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर आठ, सय्यद अलाउद्दीन उर्फ इमाम साहेब दर्गा. सय्यद अलाउद्दीन उर्फ इमाम साहेब यांची दर्गा नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख धार्मिक पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हिंदू मुस्लिम भाविक भक्त या दर्ग्यावर येऊन दर्शनासाठी गर्दी करत असतात. नंदुरबार बसस्थानकापासून सय्यद अलाउद्दीन उर्फ इमाम साहेब यांची दर्गा साधारणतः अडीच किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर सात, दहेल धबधबा. दहेल हा धबधबा नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. दहेल धबधबा हा नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा या तालुक्यात दहेल गावामध्ये आहे. दहेल धबधबा व धबधब्याच्या शेजारील निसर्गरम्य वातावरण हे अगदी नयनरम्य आहे. पावसाळ्यामध्ये बरेच निसर्गप्रेमी पर्यटक या धबधब्याला भेट देण्यासाठी येत असतात. नंदुरबार बसस्थानकापासून दहेल हा धबधबा साधारणतः सत्याहत्तर किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर सहा, raavlapani. raavlapani हे नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यामध्ये आहे. raavlapani हे ठिकाण धार्मिक व सामाजिक स्वातंत्र्य संग्रामातील शहीद भूमी म्हणून ओळखले जाते. दोन मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी raavlapani येथे ब्रिटिशांनी गोळीबार केला होता आणि याच गोळीबारामध्ये पंधरा आदिवासी शहीद झाले होते आणि अठ्ठावीस जण जखमी झाले होते. दरवर्षी दोन मार्चला या ठिकाणी शहीदांना श्रद्धांजली वाहिली जाते. दररोज बरेच लोक या ठिकाणाला भेट देण्यासाठीही येत असतात. नंबर पाच, बाराधारा धबधबा. बाराधारा धबधबा हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. बाराधारा हा धबधबा नंदुरबार जिल्ह्यातील बिलगाव या गावामध्ये आहे. हा धबधबा अक्राणी या तालुक्याच्या ठिकाणापासून जवळ आहे.
या धबधब्यावर बारा वेगवेगळ्या धारा आहेत आणि या धारामधूनच पाणी खाली झेपावते, त्यामुळे हा धबधबा अगदी आपले मन मोहून घेतो. जुलै ते ऑगस्ट दरम्यान जास्त पाऊस झाल्यानंतर हा धबधबा ओसंडून वाहू लागतो. पावसाळ्यामध्ये बरेच निसर्गप्रेमी पर्यटक या धबधब्याला आवर्जून भेट देण्यासाठी येत असतात. बारादारा हा धबधबा नंदुरबार बस स्थानकापासून साधारणतः पंच्याण्णव किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर चार, उनपदेव. उनपदेव हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. उनपदेव येथील गरम पाण्याचे झरे आडावाद या गावापासून साधारणतः सहा किलोमीटर एवढ्या अंतरावर शहादा या तालुक्यामध्ये आहेत. या ठिकाणी असणाऱ्या मंदिरामधील हा गरम पाण्याचा झरा आहे. हा झरा गौमुखातून वर्षभर वाहत असतो. महाराष्ट्रातील बरेच लोक या गरम पाण्याच्या झऱ्याला भेट देण्यासाठी येत असतात. नंबर तीन, अस्तंबा पर्वत. अस्तंबा हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख धार्मिक ठिकाणांपैकी एक आहे. अस्तंबा हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी या तालुक्यामध्ये आहे. दिवाळीमध्ये या ठिकाणी दहा ते पंधरा दिवसाचा उत्सव भरवला जातो. अस्तंबा पर्वत हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात उंच ठिकाणांपैकी एक आहे. नंबर दोन, prakasha. prakasha हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. prakasha या ठिकाणाला दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात तापी, गोमती आणि पुलिदा या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. prakasha हे नंदुरबार जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी महादेवाचे वास्तव्य आहे असे मानले जाते. जवळपास या ठिकाणी एकशे सात महादेवांची मंदिरे आहेत. जितके महत्त्व उत्तर काशीला आहे तितकेच महत्त्व दक्षिण काशीलाही दिले जाते. नंबर एक, toranmal. toranmal हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. हे ठिकाण महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण म्हणूनही ओळखले जाते. toranmal हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी या तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला यशवंत तलाव, कमळ तलाव, सीताखाई पॉइंट, धबधबे अशा वेगवेगळ्या ठिकाणांना भेट देता येईल. toranmal या ठिकाणाला भेट देण्यासाठी वर्षभर उत्तम काळ समजला जातो. नंदुरबार बस स्थानकापासून toranmal हे ठिकाण चौऱ्याऐंशी किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, ही होती नंदुरबार जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे. या दहा पर्यटन स्थळांव्यतिरिक्तही नंदुरबार जिल्ह्यात बरीच पर्यटन स्थळे आहेत ज्याचा उल्लेख आपण या व्हिडिओमध्ये केलेला नाही. तुम्ही नंदुरबार जिल्ह्यातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.